म्हटलं समजा तुमची नात, तुमची सून असं जर कुणी रस्त्याने निघालं आणि जर कुणी छेड काढली, वा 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 छान केलं, नमस्कार असं म्हणावं का? असं कसं, त्याला ठोकलं पाहिजे. ते काम माझी मुलं करतात. बाळासाहेब ठाकरेंच्या सारखा राज्यकर्ता, कार्यकर्ता, ते कधी राज्यकर्ते करते झालेच नाहीत, कधी मंत्री आमदार झालेच नाही, पण द्रष्टा माणूस म्हणूया की ज्यांना पुढच्या 100-125 वर्षात काय होणार आणि काय केलं पाहिजे हे त्यांना माहीत होतं, माहीत नाही. तर सगळ्यांनी सांगितलं की ताई दीदी, मला ताई म्हणतात, ती माझी दीदी, तिला दीदी म्हणतात, ताई दीदी आम्हाला पैसे देऊ नका, पण आम्ही काम सोडू, आम्हाला सेवा करायची. तर असे लोक मिळत गेले. परत त्यांना बोलवलं तर ते आलेच नाहीत. आता झाले ना, मग तुम्हीच करा, हे उत्तर होतं. आणि मग त्यावेळेला स्वप्नील आपला 11वीला होता, तर स्वप्नीलने आपल्या हाताने ते अग्नी दिला त्या बाईला. 2001 ते 2020 पर्यंत एकही रुपया सरकारने दिला नाही, पण कोल्हापूरच्या लोकांनी काहीही कमी पडू दिलं नाही. सगळ्यात महत्वाचा माझा जन्म अक्कलकोटचा आहे. स्वामी समर्थ समर्थपणे माझ्या पाठीशी, आमच्या सदैव पाठीशी आहेत सगळ्यांच्या. आणि अशा प्रकारे आज 28 वर्ष आमचा प्रवास सुरू आहे, 28-30 वर्ष. आणि सदैव माझी बहीण सावलीसारखी माझ्या पाठीशी आहे. आणि परमेश्वराजवळ प्रार्थना, <clears throat> स्वामींच्या जवळ प्रार्थना आहे की असंच आम्हाला दोघींना एकमेकीजवळ शेवटपर्यंत ठेवू दे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण कोल्हापुरातील कर्तृत्ववान महिलांशी खास बातचीत करत आहे. याच पार्श्वभूमीवर मी सध्या आले आहे शिंगणापुरातील मातोश्री या वृद्धाश्रमामध्ये. मातोश्री वृद्धाश्रम हे कोल्हापुरातील नामवंत वृद्धाश्रम आहे. गेले कित्येक वर्ष हे वृद्धाश्रम कार्यरत आहे. या वृद्धाश्रमामध्ये कोल्हापुरातील जे वृद्ध आहेत, जे बेघर झाले आहेत, त्यांना आश्रय देण्याचं काम हे वृद्धाश्रम करत आहे. हे वृद्धाश्रम दोन कर्तृत्ववान महिला चालवत आहेत. त्यातील पहिल्या आहेत संस्थेच्या अध्यक्षा वैशाली राजशेखर. आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मातोश्री वृद्धाश्रमाची सुरुवात कशी झाली?
मातोश्री वृद्धाश्रमाची सुरुवात अशी झाली की काहीतरी एक डोक्यात असतं. लहानपणी खेळता खेळता, माझी मोठी बहीणच आता उपाध्यक्ष आहे, तर खेळता खेळता ती माझ्याशी 3 वर्षाची मोठी आहे, मला तिला आजी मिळाली, मला आजी नव्हती.
हं.
मी 2-3 महिन्याची असताना माझी आजी वारली. तर मी जशी 3-4 वर्षाची झाले तसे तिच्या भावल्या, पूर्वी आज्या भावल्या करून द्यायच्या, फ्रॉक शिवून द्यायच्या, कपडे शिवून द्यायच्या. तसं तिला आजीने दिलेलं होतं. दुर्दैवाने माझा आजी मिळाली नाही, म्हणजे माझ्यासाठी काही केलं नाही. तर मी तिला म्हणायची काय, हा तुझा फ्रॉक मी घालणार आहे, ही तुझी भावली मला पाहिजे, माझ्या आजीने मला दिली, तुला मी देणार नाही, असं म्हणायची मला. शेवटी असं 4-5 वेळा झाल्यावर मी चिडले. मी जा म्हटलं, तू एकच आजी तुझी होती, मी एवढ्या आजी आणते. म्हणजे न कळत्या वयात, तीही लहानच होती, तशी काय फार मोठी नव्हती, माझ्यापेक्षा 3 वर्षाचीच मोठी आहे. तर त्या न कळत्या वयात मी बोलले होते आणि त्या कदाचित शक्यता की त्यावेळेला डोक्यात काहीतरी असेल, असं काहीतरी करायचं. पण हे करायचं ठरवलं. राम जानकी माझ्या आईवडिलांचं नाव, त्यांच्या नावाने आमचं करायचं ठरलं, आमचा प्लॅन तयार झाला, संस्था रजिस्टर झाली, असं करत होतो. तोपर्यंत सरकारचा हा GR आला, प्रत्येक जिल्ह्याला एक वृद्धाश्रम, शासनाचा GR आलाय, तुमचं संस्था रजिस्टर आहे का?
हं. हं. हं.
तर 92 साली सिद्धाई महिला, म्हणजे माझ्या डोक्यात हे जे होतं मला वृद्धाश्रम करायचे, तर मी काय शिवसेनेचं काम करणारी, बाकी सरकारचे नियम वगैरे किंवा हे नियम मला माहीत नाहीत, पण ती शिक्षिका असल्यामुळे तिला सगळं माहीत होतं.
हं.
शिवाय मुलगा वकील आहे, घरामध्ये ते वातावरण आहे.
हं.
तर ती म्हणजे अगं चंदे, हे करायचं तर एखादी संस्था आपल्याला रजिस्टर केली पाहिजे.
हं.
आणि योगायोगाने माझ्या बहिणी आल्या होत्या, आमची काही ओळखीची होत्या, महिला होत्या तिथं, आणि शिवसेनेच्या माध्यमातून मी महिलांना कामं देतच होते की म्हणजे कुठं हे करा, पापड करा, हे करा, लोणची करा, काय काय करा, काहीतरी त्यांना कामं मी देतच होते.
हं.
10 वर्ष मी तेच काम केलं. तर म्हणजे ह्या महिलांना काही कामं देता येतील तर आपण संस्था रजिस्टर करूया, म्हणून तिने मला संस्था रजिस्टर करायला लावली.
हं. हं.
92 साली आमची ही सिद्धाई महिला मंडळ नावाची संस्था रजिस्टर झाली. आणि मग शासनाचा GR आला. आम्ही वृद्धाश्रमाचं 5 एकर जागा आणि 55 लाख रुपये प्रत्येक वृद्धाश्रमाला सरकारने दिले, प्रत्येक जिल्ह्याला. मातोश्री मीनाताई ठाकरेंची ही कल्पना.
आता सध्या किती वृद्ध आहेत तिथं?
आता सध्या आपल्याकडे 40-42 वृद्ध आहेत, 60-65 वृद्ध आपल्याकडे होते.
हं. हं.
त्याच्या आधी खरं तर 80-90 सुद्धा वृद्ध होते.
हं.
पण प्रॉब्लेम कसा होतो की खूप लोक असले की मतमतांतर तर आहेच.
हं. हो.
आपल्याकडे नॉनव्हेज आम्ही करत नाही, तर आम्हाला नॉनव्हेज पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं होतं.
हं. हं, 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 हं.
आणि म्हटलं नाही बाबा, आम्ही नॉनव्हेज देणार नाही. ते लोक म्हटले जिथं तुम्हाला मिळतंय तिथं तुम्ही जाऊ शकता.
हं.
आणि मग 70-75 लोक आपल्याकडे होते. पण मग हळूहळू 24 लोकांना तरी अग्नी मी माझ्या स्वतःच्या हाताने दिलाय. 25व्या वेळेला मी इथं नव्हते, आम्ही आणि राजशेखरजी आम्ही बाहेर गेलो होतो. तर अचानक एक बाई चक्कर येऊन पडली आणि ती दुर्दैवाने कोमामध्ये गेली. तर माझी बहीण तिला दवाखान्यात घेऊन गेली. तिचं काय आहे माहिती आहे का, ती सगळं काही करते, अत्यंत ती धीट आहे, पण दवाखाना म्हटलं की नाही की तिला म्हणजे ती अगदी बेचैनच होऊन जाते की तिला ती मानसिकता नाही आहे तिची दवाखान्यात जाण्याची. आता जाते पण त्यावेळेला तिची ती मानसिकता नव्हती की आजारी माणूस, पण ती दिवसभर तिथं त्या दिवशी बसली होती. त्या बाईचं पण इलाजच नव्हता. आणि इथं जवळ राहणारी बाई होती, ह्याची जयसिंगपूरची बाई होती, तिची मुलगी तिथं होती. 10 वेळा फोन केले पण ती बाई आली नाही. येते आता निघतोय, आता गाडीत बसतोय, आता हे करतोय, शेवटी आली नाही ती बाई. आणि मग शेवटी ती बाई रात्री गेली. गेल्यावर कुणी येतच नाही म्हटल्यावर कोल्ड रूमला ठेवलं. परत त्यांना बोलवलं तर ते आलेच नाहीत. आता झाले ना मग तुम्हीच करा, हे उत्तर होतं. आणि मग त्यावेळेला स्वप्नील आपला 11वीला होता, तर स्वप्नीलने आपल्या हाताने ते अग्नी दिला त्या बाईला, पण शेवटपर्यंत कोणी आलं नाही. असेही अनुभव खूप आले. आणि काही अनुभव असेही आले की ठीक आहे आजारी पडले, हा नियम शासनाचा नियम आहे की जास्त आजारी पडले तर घरच्यांनी बघायचं. तर काही अजूनही काही लोक आहेत ते येतात, पटकन सांगितलं की येऊन जातात, आपल्या लोकांना घेऊन जातात दवाखान्यात. आणि शासनाचा नियमच असा आहे की आपल्याला हॉस्पिटल वगैरे काही नाही आहे. कर्मचाऱ्यांचा पगार आपल्याला गेली 28 वर्ष कर्मचाऱ्यांचा पगार नाही आहे. केअरटेकर ठेवायचा तो 20-22 हजार पगार मागतात केअरटेकर म्हणून ठेवलं तर. ही आमची मुलं 500-500 मध्ये काम करत आता ह्या 28 वर्षात 500-500 रुपयामध्ये काम करत आतापर्यंत आली आहेत. आणि जसं जसं आमच्याकडे आम्हाला जमलं, निधी येत गेला, तसे आम्ही पगार त्यांना वाढवत गेलो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोरोना आला. कोरोना काळात लोकांची जी मदत आहे ती बंद झाली. कोरोनापासून मदत बंदच झालेली आहे, कारण लोकांचे एवढे करोडो रुपये गेलेले आहेत औषध पाण्याने. तर त्यावेळेला आमच्या मुलांना म्हटलं की बाबा आता तुम्हाला पगार देणं शक्य होईल की नाही आम्हाला माहित नाही. तर सगळ्यांनी सांगितलं की ताई दीदी, मला ताई म्हणतात, ती माझी दीदी, तिला दीदी म्हणतात, ताई दीदी आम्हाला पैसे देऊ नका पण आम्ही काम सोडू, आम्हाला सेवा करायची. तर असे लोक मिळत गेले. सगळ्यात महत्वाचा माझा जन्म अक्कलकोटचा आहे. स्वामी समर्थ समर्थपणे माझ्या पाठीशी, आमच्या सदैव पाठीशी आहेत सगळ्यांच्या. हा दृढ विश्वास आमच्या बहिणींचा तर आहेच आहे, आणि इथल्या वृद्धांचा पण विश्वास आहे की स्वामी आमचं सगळं करतात. आणि कोल्हापूरचे लोक अत्यंत उदार आहेत, अत्यंत दानशूर आहेत. 2001 ते 2020 पर्यंत एकही रुपया सरकारने दिला नाही, पण कोल्हापूरच्या लोकांनी काहीही कमी पडू दिलं नाही. आम्हाला धान्य धुन्य लागतं ते दिलं. कोणी इथं वाढदिवस साजरा करायला येतात, स्मृतिदिन साजरा करायला येतात, अॅनिव्हर्सरीला येतात, इथं काहीतरी जेवण वगैरे देतात, हे करतात. त्यामुळे काही कमी पडलं नाही. जिथं स्वामी तिथं काही कमी असं म्हणतात ना. आणि अशा प्रकारे आज 28 वर्ष आमचा प्रवास सुरू आहे, 28-30 वर्ष. आणि सदैव माझी बहीण सावलीसारखी माझ्या पाठीशी आहे.
आणि परमेश्वराजवळ प्रार्थना, <clears throat> स्वामींच्या जवळ प्रार्थना आहे की असंच आम्हाला दोघींना एकमेकीजवळ शेवटपर्यंत ठेवू दे.
तुम्ही आता सांगितलं तुमच्या संघर्षाबद्दल. गव्हर्नमेंट वगैरे आता काय मदत मिळत नाही का तुम्हाला कोणाकडून?
2021 पासून शासनाने सुरू केले.
हं,
आपल्याकडे जे लोक आहेत त्याच्यावर 50% फ्री आहे.
हं,
त्या 50% लोकांच्यावर पर हेड पर मंथ 1500 रुपयाप्रमाणे आता आपल्याला 22, 23, 24 पर्यंत, म्हणजे अजूनही यायचंय 24चं, तर 22, 23चं मिळालं.
हं, हं, हं,
आणि आता असं ऐकले की आता ते 1500चे 2100 करतायत, 25 पासून 2100 करतायत, ते अजूनही आपल्याला यायचे.
हं. आता जे वृद्ध आहेत त्यांचे आरोग्याची व्यवस्था वगैरे कशा पद्धतीने चालू होते?
कसं आहे बाळा, जे फ्री आहेत लोक त्यांचे आपण बघतो, पण जे पैसे देणारे आहेत तर आता आपल्याकडे कसे आहेत, 3 कॅटेगरी झाल्यात.
हं, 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 हं,
एक तर पूर्ण फ्री 50%, त्याचा कोटा भरलेलाच असतो.
हं, हं,
नंतर एक कॉमनला राहतात ते 7,000 घेतो आपण, आणि स्पेशल मंथली 7,000.
हं, हं. मंथली 7,000 का? हं, हं,
आणि स्पेशलला राहतात, स्पेशल म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूमची रूम, बाकी म्हणजे जेवण खाण चहा नाश्ता फ्री लोकांना आहे ना, सगळ्यांना एके ठिकाणीच इथे जेवतात, म्हणजे त्याच्यात वेगळं काही नाही आहे.
हं, हं, हं,
तर ते 10,000 देतात, कारण संस्थेला शेवटी चाललं तर पाहिजे ना.
हं. चालेल, हो.
हे स्पेशलच्या लोकांचे जे पैसे येतात त्याच्यात आमचा पगार भागत नाही, की प्रत्येक वेळेला म्हणजे एवढा आम्ही पगार कमीत कमी देतोय तरी तो पगार भागत नाही.
हं, हं.
प्रत्येक महिन्याला 1 तारखेपासून पोटात असा गोळा असतोय.
जे आता वृद्ध आहेत त्यांची डेली ॲक्टिव्हिटी काय असतात रोजच्या?
सकाळी 7च्या आधी त्यांना आंघोळीला गरम पाणी देतात.
हं,
त्याच्यानंतर 7 वाजता इथे चहाला येतात, चहाबरोबर 2 बिस्किटं टोस्ट काहीतरी देतात.
हं, हं,
नियम असा आहे शासनाचा की कपडे त्यांचे त्यांनी धुवायचे, ताट वाटी तांब्या पेला आपण दिलेला आहे ते त्यांचं त्यांनी स्वच्छ करायचं.
हं, हं, हं,
मग आंघोळ करून चहा घेऊन गेले की आपले आपले कपडे वगैरे धुवून 9 वाजता इथे येतात.
हं,
मग एक 20-25 मिनिटं योगा असतो.
हं,
पतंजलीच्या रामदेव बाबांनी योगा त्यांच्याशी एक शिष्य तयार, परीक्षा घेऊन तयार केले आणि त्यांनी फ्रीमध्ये जाऊन सेवा म्हणून त्यांनी योगा शिकवायचा.
हं, हं, हं,
तसं माझं मणक्याचं ऑपरेशन झालं 2 वर्षापूर्वी, नेमकी त्यावेळेला त्या बाई इथे येऊन शिकवत होत्या, त्याचा मलाही फायदा झाला आणि तो एक 20-25 मिनिटं योगा करतात.
हं. तुम्ही ShivSena जिल्हा महिला अध्यक्षा होता, काय अनुभव होता?
माझ्या वेळेला तरी अनुभव खूप छान होता. काय होतं त्यावेळेला एक आव्हान होतं बाळा की ShivSena म्हणजे गुंडांची असं म्हणत होते आणि जास्तीत जास्त महिलांना तिथं कुणी पाठवत नव्हतं की महिलांनी मुलींनी जायचं नाही.
हं, हं, हं,
मग बाळासाहेब, खरं तर माझा हा प्रांत नव्हता, कारण मी नाटकात वगैरे कामं केली राजशेखरजींच्या बरोबर, मूळची मी गृहिणी, त्याच्यानंतर नाटकात वगैरे काम केलं म्हणून मला नटी म्हणायला लागले.
हं, हं,
बाळासाहेबांनी जेव्हा मला सांगितलं, जेव्हा मी kolhapur, मी मुंबईतनं इथं आलो बाळासाहेबांना भेटायला, त्यांचे आमचे वैयक्तिक घरगुती संबंध होते, कारण ॲज ए आर्टिस्ट म्हणून राजशेखरजी ओळखीचे होते.
हं, हं, हं,
आणि खूप वेळा आमच्या मीटिंग्ज वगैरे झालेल्या होत्या. तर जेव्हा मी इकडे कोल्हापूरला येणार आम्ही म्हणून भेटायला गेलो तेव्हा म्हणजे हे नुसतं जायचं नाही, तिथे जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचं महिला आघाडीचं.
हं.
म्हटलं अहो साहेब माझी चेष्टा करताय काय? म्हटलं अहो मी पहिली तर गृहिणी, नंतर म्हटलं फार तर नाटकात काम करते म्हणून नटी म्हणतील, कारण पणशीकर त्यांचे मित्र, त्यांच्याच नाटकात मी काम करायची, नटी म्हणतील.
हं.
आणि हे काय सांगायला लागलाय, जात्यावर बसले की ओवी सुचते, तू तिथं जिल्हा प्रमुख म्हणून महिला आघाडी जिल्हा प्रमुख काम करायचं.
हं. हं.
त्याला सुरेश साळोखेजी इथे जिल्हा प्रमुख होते, बाळासाहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं वैशाली राजशेखर यांनी जिल्हा प्रमुख महिला आघाडीचं नेमले, त्यांना कामाची माहिती द्या.
हं. हं. हं.
सुरेश साळोखे यांनी सगळी प्रकारची मला माहिती दिली, नुसती माहिती दिली नाही तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे ज्या ज्या गावात ते जात होते, अक्षरशः डोंगरातून ह्याच्यातून फिरत होते, तिथं आम्हा महिलांना ते घेऊन गेले.
हं. हं. हं.
म्हणजे त्यावेळेला त्यांचं आम्हाला सहकार्य चांगलं झालं.
हं.
आणि मग मी काय करायची, घरात गेले की शिवसेनेची म्हणलं की जायची सरळ त्या आजीजवळ जाऊन बसायचं.
हं.
कोणतरी आज्या घरात असतात किंवा मध्यम वयाच्या बायका असतात, त्यांच्याजवळ जाऊन बसायची. आणि काय बाई काय चाललंय, आजी कशी आहे, घरात कसं आहे, सगळी घरगुती चौकशी करायची. त्यांना बरं वाटायचं.
हं.
आणि राजशेखरची बायको हे एक लेबल होतं, आमच्याशी बोलायला आली तर ते एक लेबल होतं. तर मग तुम्ही म्हणायची शिवसेनेचं म्हटलं तुम्ही पण आजी माझ्याबरोबर यायला पाहिजे.
हं.
नाही बाई मी नाही यायची, ती गुंडांचे गुंडांचे. म्हटलं समजा तुमची नात तुमची सून असं जर कोणी रस्त्याने निघालं आणि जर कोणी छेड काढली, वा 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 छान केलं नमस्कार असं म्हणावं का? असं कसं, त्याला ठोकलं पाहिजे. ते काम माझी मुलं करतात, माझी मुलं तेच काम करतात. ह्या गुंडांना वटणीवर आणायचं काम आमचे शिवसैनिक करतात, त्यांना वाईट कसं म्हणता तुम्ही? आणि लांबून बघून बातम्या ऐकून बोलू नका, तुम्ही प्रत्यक्ष आमच्या बरोबर या आणि अनुभव घ्या. आणि तुम्हाला अधिकार आहे माझा कान धरायचा की हे तुम्ही सांगितलं ते असं कसं. आणि खरोखर त्या वेळचं वातावरण अतिशय चांगलं होतं, अतिशय चांगलं होतं. आणि ज्या वेळेला हे आम्हाला मिळाला, हा प्रोजेक्ट मिळाला, तेव्हा मी साहेबांना सांगितलं की आता मला त्यातलं मोकळं करा. मला म्हणजे चूक झाली काय माझी, मी तुला हे पद हे दिलं, वृद्धाश्रम दिलं, ही चूक झाली का? नाही म्हणलं साहेब. म्हटलं एक तर तिकडं पळापळ करून इकडं लक्ष देणं होणार नाही, म्हटलं म्हातारे माणसांचं तुम्ही मला करायला लावले. तर म्हटलं आता नाही.
बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत पहिली भेट कशी होती? ते माणूस म्हणून कसे होते?
अतिशय, मी तुला सांगू का, बाळासाहेब ठाकरेंच्या सारखा राज्यकर्ता कार्यकर्ता, ते कधी राज्यकर्ते करते झालेच नाहीत, कधी मंत्री आमदार झालेच नाही, पण द्रष्टा माणूस म्हणूया की ज्यांना पुढच्या 100-125 वर्षात काय होणार आणि काय केलं पाहिजे हे त्यांना माहित होतं, त्याची जाण होती त्यांना.
हं.
अनेक मिटिंगला आम्ही त्यांच्या म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून होतो, राजशेखरजींच्या बरोबर मी बऱ्याच वेळा गेले, तर त्यांचं जे बोलणं होतं ना नुसतंच ऐकत राहावं.
हं. हं. हं.
इतके चांगले सल्ले ते द्यायचे आणि प्रत्येक गोष्ट जर त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जर झाली असती ना तर आणखीन काही वेगळं चित्र दिसलं असतं.
हं. हं.
आज हे रस्ते वगैरे झालेत ना, हे जे हायवे झाले, ही कल्पना बाळासाहेब ठाकरेंची होती.
हं.
ते म्हणत होते की अरे हायवेला, आणि त्यांनी सरळ हे दिलं होतं, आव्हान केलं होतं की मराठी माणसं, अरे हे शेट्टी वगैरे लोक हॉटेल काढतात, आपल्या इथं येतात, मोठे मोठे बनिये येतात, बाहेरचे येतात, मराठी माणूस मागं का राहतो?
हं.
तुम्ही करा ना, तुम्ही जागा हायवेला जागा मी देतो, तुम्ही सुरू करा.
हं. हं.
पण आपलं दुर्दैव आहे, मराठी माणूस घर सोडून गाव सोडून जायला आजही तयार नाही. हे आपलं दुर्दैव आहे.
त्यांच्यासोबत पहिली भेट कशी होती काय?
पहिली भेट झाली ती राजशेखरजींच्या बरोबर झाली आणि ShivSena भवनात दादरला आम्ही गेलो होतो भेटायला.
हं. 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 हं.
राजशेखरजींनी ओळख करून दिली, मी नमस्कार केला, डोक्यावर हात ठेवला, वा छान म्हटलं, छान, आणि तू नाटकात काम करतेस म्हणे पणशीकरांच्या, तर म्हणलं हो, छान छान, चांगलं करा, मला कलाकारांच्या बद्दल अत्यंत प्रेम आणि आदर आहे, एवढंच बोलणं.
हं. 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 हं.
कारण माणसंच एवढी होती की जास्त बोलायला वेळ नव्हता.
जे व्ह्युअर्स आपल्याला बघायला त्यांना काय सांगाल तुम्ही?
मला सांगायचं तर काय आहे की जे हल्ली जे चाललेलं आहे राजकारणात म्हणा, समाजात म्हणा, रोज ज्या बातम्या वाचतो फार व्यथित होतं मन, फार वाईट वाटतं. पण दुःख करण्यापलीकडं किंवा असं व्हायला नको एवढं म्हणण्यापलीकडं हातात काहीही नाहीये, फक्त सहन करणं. त्यामुळं मी हल्ली बातम्या वाचणं आणि बघणं सोडून दिलेलं आहे. स्वप्नील मला म्हणतो, अरे आई असं का तू अजिबात बातम्या बघत नाहीस, पेपर वाचायला बघत नाहीस, काय वाचू सांग मला. म्हटलं काय वाचू? अरे भर रस्त्यात गाडीमध्ये, परवाचं तर प्रकरण बसमध्ये, एवढी पुंडाई गुंडाई, राक्षस राक्षस म्हणत होते, जे रामायण महाभारतामध्ये आम्ही राक्षस म्हणत होतो ते राक्षस परत या रूपात जन्माला आलेत असं मला स्वतःला वाटतं. ते राक्षसच हे रूप घेऊन आलेले आहेत. सिक्युरिटी नाही जरा सुद्धा. शासन ज्या वेळेला जागं होतं त्यावेळेला सगळं होऊन गेलेलं असतं, लोकांच्या डोक्यातून हे सगळं गेलेलं असतं. बातम्या जेव्हा उशिरा येतात या त्यावेळेला लोक इतक्या उशिरा त्याच्यावर ऍक्शन होत असते की तोपर्यंत लोकांचा संताप थंड झालेला असतो. मला कदाचित वाटतं ही स्ट्रॅटेजी असेल त्यांची, की सगळं शांत होऊन घ्यायचं आणि मग प्रकरण बाहेर काढायचं. आता बघितलं ना मस्साजोगचं काय झालं बघितलं ना, 4-5 महिने झाले, आता त्याचे व्हिडिओ आता दिसायला लागले, काल परवा व्हिडिओ दिसायला लागले.
हं.
एवढा वेळ सगळे झोपले होते, एवढा वेळ करत काय होते पोलीस, काय करत होते राज्यकर्ते, काय करत होते. आणि तो फार मोठा विषय आहे बाळा, त्याच्यात बोलूनही काहीही फरक पडणार नाहीये.
हे असंच चालायचं. मला मी एका नाटकात काम केलं होतं, त्याचं नाव होतं हे असंच चालायचं. शेवटी काय म्हणणार बाळा, हे दुर्दैव आहे. हे जे आम्हाला बघायला लागतंय हे आमचं दुर्दैव आहे. बाकी याच्यापेक्षा जास्त काही बोलू शकत नाही. मला असं वाटतं की आता परमेश्वरांनी जागं व्हावं, पुन्हा पुन्हा संत साधूंनी जन्म घ्यावा, पृथ्वीवर यावं आणि सगळं चांगलं करावं, सगळ्यांना सुखी ठेवावं.
तर आपण यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यात. तुम्ही पाहू शकता हे आश्रम चालवण्यासाठी की किती संघर्ष केले आणि त्यांचा संघर्ष त्यांच्या डोळ्यातून जे पाणी वाहत होतं त्यांच्यात ते दिसत होतं. जे व्ह्युअर्स आम्हाला बघत आहेत त्यांना मी एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही जास्त डोनेशन वगैरे काय करू नका. तुम्हाला जेवढं जमेल तेवढे या मातोश्री वृद्धाश्रमला दान करा आणि हे वृद्धाश्रम चालवायला मदत करा.